AWAZ कसमादेचा. मालेगावातील नामांकित हॉस्पिटलमध्ये नर्सिंगची प्रॅक्टिस करत असलेल्या मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. नाशिक येथील एका इन्स्टिट्यूटमध्ये नर्सिंगचा कोर्स करत असलेली 16 वर्षीय तरुणी मालेगावच्या नामांकित हॉस्पिटलमध्ये नर्सिंगची प्रॅक्टिस करत होती. दिनांक 12 जुलै रोजी रात्री 8 वाजता नेहमीप्रमाणे सदर तरुणी हॉस्पिटलमध्ये नर्सिंग प्रॅक्टिससाठी गेली असता पहाटे 3:30 वाजेच्या सुमारास मोहम्मद अतर खुर्शीद अहमद यानं तिला हॉस्पिटलच्या मागील लिफ्टजवळ मोबाईल एक फोटो दाखवून ब्लॅकमेल करत बळजबरीनं तिच्यावर अत्याचार केले. यानंतर घाबरलेली तरुणी तिच्या रूमवर गेली. घडलेला प्रकार तिनं तिच्या रूममेट्स मैत्रिणींना सांगितला. यानंतर तिनं फोनवरून घडलेली घटना आपल्या घरी सांगितल्यानंतर छावणी पोलीस ठाण्यात धाव घेत तिनं गुन्हा दाखल केलाय. संशयित आरोपी मोहम्मद अथर खुर्शीद अहमद याच्यावर पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्याला अटक करण्यात आली आहे.